पातूर येथे काल सायंकाळी 6 वाजता महामार्गावर दुचाकीस्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नात ट्रक आणि पिकअपची जोरदार धडक झाली. दोन्ही वाहने पुलाखाली कोसळली, पण सुदैवाने कोणीही गंभीर जखमी झाले नाही. पातूर पोलिसांनी जखमींना उपचारासाठी दवाखान्यात दाखल केले असून तपास सुरू आहे. पातूरजवळील देऊळगाव फाटा ते बाळापूर या महामार्गावर 21 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. एका दुचाकीस्वाराला वाचवण्याच्या नादात पिकअप आणि ट्रक यांच्यात जोरदार टक्कर झाली, ज्यामुळे दोन्ही वाहने पुलाचे कठडे तोडून खाली कोसळली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु दोन्ही वाहन चालकांना किरकोळ दुखापत झाल्या आहेत. हा अपघात असा घडला की वाहन क्रमांक RJ 50 GB 2155 असलेला एक ट्रेलर हैदराबादहून राजस्थानकडे मोबाईल टॉवरचा माल घेऊन निघाला होता. त्याच मार्गावर वाहन क्रमांक MH 28 BB 0349 हा पिकअप अनसिंहवरून खामगावकडे जात होता. पिकअपच्या समोर अचानक एक दुचाकीस्वार आला. त्याला वाचवण्यासाठी पिकअप चालकाने तातडीने ब्रेक दाबला, पण मागून भरधाव येणाऱ्या ट्रेलरने पिकअपला जोरदार धडक दिली. या धडकेने दोन्ही वाहने अनियंत्रित होऊन पुलाच्या दोन्ही बाजूंनी खाली पडली. या अपघातात ट्रक चालक आसाराम दयाराम डोकिया, वय 30 वर्ष, राहणार शेखासर, तालुका नोखा, जिल्हा बिकानेर, राजस्थान आणि पिकअपमधील आशिष खंडेराव, वय 30 वर्ष, राहणार शिरसगाव देशमुख, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा यांना किरकोळ जखमा झाल्या. अपघाताची माहिती मिळताच पातूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी तातडीने जखमींना पातूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले, जिथे त्यांच्यावर प्रथमोपचार करण्यात आले. दोघांची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात आले आहे. पातूर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून अपघाताच्या कारणांचा शोध घेतला जात आहे. या घटनेने महामार्गावरील सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. स्थानिकांनी अशा अपघातांना आळा घालण्यासाठी कठोर उपाययोजनांची मागणी केली आहे.